हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 31व्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आता आपण वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तर श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते गीताभूषण टीकेमध्ये समजवतात, विश्वरूप पाहताना काळ शक्तीने युक्त अशा भगवंतांच्या विश्वरूपाचे वर्णन अर्जुनाने 25 ते 30 या श्लोकांमध्ये केले आहे. तर अर्जुन भगवंतांच्या या काळ रूपाबद्दल म्हणतो आहे, ते वाचूया 25व्या श्लोकापासून. 25व्या श्लोकात भगवंतांना अर्जुन म्हणतो आहे, हे देवाधिदेव, हे जगन्निवास, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा. तुमची मृत्युरूपी प्रज्वलित मुखे आणि अकराळ विक्राळ भयंकर दाढा पाहून मी माझे संतुलन राखू शकत नाही. सर्वच बाजूंनी मी गोंधळलो आहे. 26 आणि 27 यांचं भाषांतर वाचते आहे. स्वपक्षीय राजांसहित सर्व धृतराष्ट्रपुत्र भीष्म, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातील मुख्य योद्धेही तुमच्या भयंकर मुखात त्वरित प्रवेश करीत आहेत. काही जण तुमच्या दातांमध्ये अडकून त्यांच्या मस्तकांचा चुराडा झाल्याचे मला दिसत आहे. 28व्या श्लोकाचं भाषांतर. ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह समुद्रामध्ये प्रवेश करतात, त्याप्रमाणे हे सर्व महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत आहेत. 29व्या श्लोकात अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे, ज्याप्रमाणे पतंग नावाचा जो कीटक असतो तो किंवा अनेक सारे पतंग कीटक आपल्या विनाशाकरिता म्हणजे स्वतःच्या विनाशाकरिता प्रदीप्त अग्नीमध्ये प्रवेश करीत असतात, त्याचप्रमाणे हे सर्व लोक जे कुरुक्षेत्र युद्धभूमीवरचे योद्धे होते ते द्रुत गतीने अतिशय वेगाने तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत असल्याचे मी पाहत आहे. आणि 11.30 या श्लोकात अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे, हे विष्णू, विष्णू म्हणजे काय? सर्वव्यापी विष्णू, तुम्ही आपल्या प्रज्वलित मुखांनी सर्व बाजूंनी सर्व लोकांना गिळंकृत करीत असल्याचे मी पाहत आहे. आपल्या तेजाने तुम्ही संपूर्ण जगत व्यापून उग्र प्रखर होरपळणाऱ्या किरणांनी प्रकट झाला आहात. आणि आता अर्जुन 31व्या श्लोकात भगवंतांना प्रार्थना करताना म्हणतो आहे, हे देवाधिदेव, कृपया मला सांगा, उग्र रूपधारी तुम्ही कोण आहात? मी तुम्हाला प्रणाम करतो, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा. तुम्ही आदिपुरुष आहात, मी तुम्हाला जाणू इच्छितो, कारण मला तुमचे प्रयोजन माहीत नाही. तर अर्जुन आहे तो भगवंतांचा महान भक्त आहे, निकटचा सखा आहे, भगवंतांचं तत्व तर तो जाणतो आहे, मात्र हे जे काळशक्तीने युक्त असं भगवंतांचं विश्वरूप आहे, त्या विश्वरूपाबद्दलचं जे ज्ञान आहे ते ज्ञान दृढ करण्यासाठी, मजबूत करण्यासाठी, नीटपणे त्याबद्दल आणखीन जाणण्यासाठी अर्जुन भगवंतांकडे ही जी श्लोक क्रमांक आता 31 वाचतो आहोत त्यामध्ये जिज्ञासा करतो की तुम्ही मला ह्याबद्दल आणखीन सांगा. जसे आपण पहिलेच शब्द वाचले, आख्याही मे, मे म्हणजे मला, कृपा करून वर्णन करून सांगा. तर अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना श्लोक क्रमांक 4 मध्ये प्रार्थना केली होती. ती प्रार्थना आपण वाचूया, म्हणजे आपल्याला कळेल की भगवंतांनी हे रूप अर्जुनाला का दाखवलं. श्लोक क्रमांक 4 मध्ये अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे, मन्यसे यदि तत्शक्यं मया द्रष्टुम इति प्रभो योगेश्वर ततः मे त्वं दर्शय आत्मानम अव्ययम. हे प्रभो, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा, तुम्ही कृपया ते आपले अमर्याद विश्वरूप मला दाखवा. तर अर्जुन म्हणतो आहे या चौथ्या श्लोकामध्ये शेवटी दर्शय आत्मानम अव्ययम, हे भगवंता कृपा करून मला तुमचं अव्ययम अमर्याद असं विश्वरूप दाखवा, जे रूप हजारो शीर्ष म्हणजे मस्तक आदी लक्षणांनी युक्त आहे. आणि या चौथ्या श्लोकातील अर्जुनाच्या विनंतीमुळे भगवान श्रीकृष्णांनी विश्वरूप दाखवलं, ज्या विश्वरूपात अर्जुनाने असंख्य शीर म्हणजे मस्तक पाहिले, असंख्य मुख, असंख्य डोळे, असंख्य हात त्या विश्वरूपाला होते आणि त्यातील काळरूप सुद्धा अर्जुनाला भगवंतांनी दाखवलं.
तर अर्जुनाने ह्या विश्वरूपामध्ये काय काय पाहिलं याचं वर्णन 11.5 या श्लोकावर लिहिलेल्या श्रील बलदेव विद्याभूषण यांच्या टीकेमधून मी आता वाचते आहे. तर 11.5 या श्लोकाला श्रील बलदेव विद्याभूषण तात्पर्य लिहितात, टीका लिहितात. त्याच्यामध्ये ते म्हणतात की अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना प्रार्थना केली आहे, म्हणून भगवान श्रीकृष्ण आता 4 श्लोक बोलत आहेत, 5 पासून 8 श्लोक, जेणेकरून अर्जुन आता भगवान श्रीकृष्णांचे सर्व देवाकार रूप पाहणार आहे. तर सर्व देवाकार रूप म्हणजे काय? भगवंत हे जे विश्वरूप दर्शन त्यांच्यात करणार आहेत त्यामध्ये सर्व देवतासुद्धा उपस्थित आहेत हे अर्जुन पाहू शकणार आहे. आणखीन भगवंत अर्जुनाला सहस्त्र शीर्ष, सहस्त्रमुख, सहस्त्र हात असे सगळं असलेलं रूप दाखवणार आहेत. म्हणजे अनेक सारे हजारो हजारो हात, मस्तक, डोळे, आयुध त्यांच्या हातात, असं सगळं जे रूप आहे ते अर्जुन भगवंतांमध्ये या विश्वरूपात पाहू शकणार आहे. आणखीन अर्जुन भगवंतांना प्रकृतीचे अंतर्यामी म्हणून सुद्धा पाहू शकणार आहे. म्हणजेच कोण आहेत भगवंत? प्रकृतीचे अंतर्यामी म्हणजे कारणोदकशायी विष्णू आणि गर्भोदकशायी विष्णू यांचं सुद्धा दर्शन अर्जुन या विश्वरूपामध्ये घेऊ शकणार आहे. आणि अर्जुन आहे त्याला भगवान श्रीकृष्ण अशा प्रकारे योग्य बनवू शकतील, आता बनवणार आहेत की नंतर भगवंत काय याच विश्वरूपात अर्जुनासमोर आपलं काळ रूप पण प्रकट करणार आहेत. तर अशा रीतीने या विश्वरूपामध्ये अर्जुन 4 गोष्टी पाहू शकणार आहे. भगवान श्रीकृष्णांचं सर्व देवाकार रूप म्हणजे सगळे देवता आहेत ते या विश्वरूपात विद्यमान आहेत असं दिसणार आहेत, उपस्थित आहेत असं अर्जुन पाहू शकणार आहे. दुसरं म्हणजे सहस्त्रमुख शिर आहे असं विश्वरूप भगवंतांचं अर्जुन पाहू शकणार आहे. प्रकृतीचे अंतर्यामी म्हणजे कारणोदकशायी विष्णू आणि गर्भोदकशायी विष्णू या दोन पुरुष अवतारांचं दर्शन सुद्धा अर्जुन या विश्वरूपात घेणार आहे. आणि शेवटी काळ रूप आहे, जगताचा विनाश करणारं रूप, हे सुद्धा अर्जुन या विश्वरूपामध्येच पाहू शकणार आहे. तर अशा रीतीने या पाचव्या श्लोकात श्रील बलदेव विद्याभूषण यांनी अर्जुन काय काय पाहू शकणार आहे ती माहिती दिली होती, ती आपण वाचली आहे.
तर हे काळ रूप अति घोर संहारक असं होतं. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, अर्जुन या 31व्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांना म्हणतो, कृपा करून मला सांगा, हे उग्र रूपधारी तुम्ही कोण आहात? हे देववर, हे सर्वश्रेष्ठ, हे परमेश्वर, मी तुम्हाला प्रणाम करतो आहे. कृपा करून तुम्ही तुमच्या या उग्र रूपाचा त्याग करा. मी तुम्हाला जे आदी भगवान आहेत त्यांना आद्यम विशेष रूपाने जाणू इच्छित आहे. तर अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे, जे तुमचं आदी भगवान रूप आहे ते मी जाणू इच्छित आहे. हे असं भयंकर काळ रूप दाखवण्यामागचं प्रयोजन मला समजत नाहीये, कृपा करून मला समजावून सांगा. तर अतिशय नम्र भावनेमध्ये अर्जुन भगवान श्रीकृष्णांना ही प्रार्थना अर्पण करत आहे आणि अर्जुनाच्या प्रार्थनांना उत्तर देताना 32व्या श्लोकापासून भगवंत बोलतील. तर हा जो 31वा श्लोक आहे त्याला तात्पर्य नाही आहे आणि आपली श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे ती समाप्त झाली आहे. तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.